मित्रांनो, तुम्हाला या फेमस एक्सपेरिमेंट बद्दल माहित असेल. दोन हजार सोळा मध्ये काचेचे तीन जार घेतले गेले आणि त्यामध्ये राईस उकडून टाकला गेला, म्हणजे भात उकडून टाकला गेला. आता या तीन जारला तीन नावं दिली गेली. पहिल्याचं नाव होतं इग्नोर, दुसऱ्याचं नाव होतं लव, तिसऱ्याचं नाव होतं हेट. आता पुढच्या दोन महिन्यापर्यंत यांच्या नावासारखंच या जारला ट्रीटमेंट भेटणार होती. ज्या जारवरती लव लिहिलं होतं त्या जारला खूप चांगली ट्रीटमेंट दिली गेली. तो माणूस त्या जार बद्दल खूप पॉझिटिव्ह बोलू लागला, एका माणसासारखंच. तो म्हणायचा, I love you, I appreciate you, म्हणजे तू खूप चांगला आहेस आणि मला तू खूप आवडतोस. हो, तो एक्झॅक्टली हेच वर्ड्स वापरत होता दिवसातून तीन वेळा आणि पुढच्या दोन महिन्यांपर्यंत. आणि दुसरा जार ज्यावरती हेट लिहिलं होतं त्या जारला खूप निगेटिव्ह गोष्टी सांगण्यात आल्या, जसं की I hate you, I kill you, मला तू आवडत नाही, मी तुला मारून टाकेन. अशा सर्व निगेटिव्ह गोष्टी त्या जारला म्हणजे त्या भाताला पुढच्या दोन महिन्यापर्यंत ऐकायला लागल्या. आता बारी होती तिसऱ्या जारची. या जार बरोबर काहीच केलं नाही, कारण या जारचं नावच होतं इग्नोर. याला पुढच्या दोन महिन्यांपर्यंत फक्त इग्नोर केलं गेलं. आता मित्रांनो, दोन महिन्यानंतर जो रिझल्ट आला तो इतका शॉकिंग होता की यांनी सर्व प्रश्नांची उत्तरं दिली. जेव्हा पहिला जार ज्यावरती लव लिहिलं होतं त्याचं झाकण उघडण्यात आलं तर हे बघितलं की त्या जार मधला जो भात आहे तो एकदम चांगला होता. हो, म्हणजे थोडी स्मेल येत होती, पण तो विजिबली दिसायला एकदम चांगला दिसत होता. आणि ज्या जारवरती हेट लिहिलं होतं त्याचं जेव्हा झाकण उघडण्यात आलं तेव्हा त्या जार मधला भात पूर्णपणे काळा पडला होता, म्हणजे खराब झाला होता. आणि ज्या जारला इग्नोर केलं होतं त्याच्यामधला भात खराब तर झालता, पण तो हेटवाल्या जारशी एक बेटर कंडिशन मध्येच होता. ज्या जारला जशी वागणूक दिली तसे रिझल्ट त्या जार मधल्या भाताने दाखवले. जर तुम्ही पॉझिटिव्ह बोललात तर तो जार एकदम चांगला होता, निगेटिव्ह बोललात तर जार मधला भात एकदमच खराब झाला होता आणि इग्नोर जरी केलं तरी भात थोडासा तरी खराब झाला होता. तुम्हाला हा कोइन्सिडन्स वाटत असेल, पण मला देखील हेच वाटत होतं. पण हे कन्फर्म करण्यासाठी जेव्हा जेव्हा या एक्सपेरिमेंटला रिपीट केलं गेलं तेव्हा तेव्हा सेमच रिझल्ट येत होते. हा एक्सपेरिमेंट हे दाखवतो की आपल्या विचारांमध्ये आणि आपल्या वर्ड्समध्ये किती पॉवर असते. आता तुम्ही या जारला रिप्लेस करा लहान मुलांशी आणि त्यांच्याबरोबर पण सेम मेथडने एक्सपेरिमेंट करा. तुम्हाला माहिती आहे का की रिझल्ट काय येतील? हे रिझल्ट त्या जारपेक्षा देखील खूप पटीने भयानक असतील. जगात खूप सारी लोक स्ट्रगल करत आहेत त्यांच्या निगेटिव्ह विचारांमुळे. हे विचार त्यांना त्यांच्या लहानपणापासून दिले आहेत या समाजाकडून किंवा त्यांच्या परिवाराकडून. मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त या एक्सपेरिमेंटला एक्सप्लेन करून तुम्हाला हे पटवण्यासाठी होतं की आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये किती पॉवर आहे आणि आपले विचार किती पॉवरफुल आहेत. मित्रांनो, एक रिक्वेस्ट आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या परिवारामध्ये, तुमच्या सर्व फ्रेंड्समध्ये. लोकांना हे समजायला पाहिजे. आणि जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर काय करताय, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. चला भेटूया.